तील सर्व लिपिक काळी फीत लावून शासनाचे लक्षवेधी आंदोलन करत आहे. त्यासाठी विदर्भ, महाराष्ट्र व पूर्ण महाराष्ट्रभर सर्व लिपिक शासकीय निमशासकीय कार्यालयांमध्ये काळी फिती लावून आंदोलन करत आहेत. शांततेच्या मार्गाने हे आंदोलन होणार आहे, पण लवकरात लवकर लिपिकांवर झालेला अन्याय, चौथ्या वेतन आयोगापासून जी वेतन त्रुटी प्रलंबित आहे ती लवकरात लवकर मान्य करावी अशी सर्व लिपिकांच्या वतीने एक आर्कहात शासनात दिली जात आहे. या अपेक्षेने लिपिक आपल्याकडे पाहत असून लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करावी अशी आम्ही विनंती करत आहोत. जय लिपिक, जय संघ.
आज आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून तर सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपण लिपिक महा महासंघ यांनी काळी फीत लावून शांततेच्या मार्गाने कार्यालय पूर्ण वेळेमध्ये पूर्ण वेळ काळी फीत लावून निदर्शन करणार आहोत आपण.
जय लिपिक, जय संघ.
यामध्ये कोणाच्याही महाराष्ट्राच्या जनतेची किंवा अधिकाऱ्यांचे किंवा प्रशासनाच्या कामकाजामध्ये अडथळा येणार नाही याची दक्षता घेऊन हे आंदोलन करण्यात येत आहे शांततेच्या मार्गाने. केवळ उद्दिष्ट हेच आहे की लिपिकांचा जो वर जो अन्याय झालेला आहे वेतन तुटीचा, तो सा वर्ग तीनमध्ये लिपिक हा कर्मचारी सगळ्यात जास्त जबाबदारी घेतो आणि वेतन मात्र सगळ्यात कमी घेतो. पण हा जो अन्याय झालेला आहे तो अन्याय दूर करायचा आपल्याला या उद्दिष्टाने या लक्ष वेधण्यासाठी शासनाचं आपण हे आंदोलन करत आहोत. आणि दुपारच्या सत्रामध्ये, जेवणाच्या सत्रामध्ये पाच मिनिटाचा आपण बाहेर म्हणजे सा सगळे एकत्र येऊन घोषणा करून आपलं निदर्शन शासनापर्यंत पोच करणार, आपला जो मॅसेज आहे तो पो पोच करणार आहोत करणार आहोत आपण. यासाठी सर्व लिपिकांनी एक एकत्र यावं आणि आपला जो एकजुटीचा नारा आहे तो शासनापर्यंत पोच करावा. जय लिपिक, जय संघ.
जय संघ.